चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीच्या महावीर पतसंस्थेस एक कोटी सात लाख सहासष्ट हजार रुपयाचा ढोबळ नफा. संस्थेचे चेअरमन बाहुबली इसराना यांची वार्षिक सभेत माहिती. कोथळी तालुका शिरोळ येथील श्री महावीर ग्रामीण सहकारी बिगर शेती पतसंस्थेस अहवाल सालात एक कोटी सात लाख सहासष्ट हजार शहाण्णव रुपये इतका ढोबळ नफा झाला आहे. तर नफा विभागणी करून शहाण्णव लाख पन्नास हजार पन्नास रुपये इतका निव्वळ नफा झाला आहे. सभासदांना तेरा टक्के प्रमाणे लाभांश देण्यात येणार असल्याची घोषणा संस्थेचे चेअरमन बाहुबली इसराना यांनी केली. ते संस्थेच्या पंचेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अहवाल वाचन करताना अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रारंभी संस्थेचे ज्येष्ठ सभासद राजगोंडा पाटील धडेल यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन व फोटोपूजन करण्यात आले. अहवाल सालातील दिवंगतांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. सभेपुढील सर्व विषय एकमताने मंजूर करून सभा खेळीमेळीत संपन्न झाली. विषय पत्रिकेचे वाचन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तेजपाल मुतकाना यांनी केले. संस्थेचे तत्कालीन चेअरमन व विद्यमान संचालक राजगोंडा पाटील, संचालक गौतम पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या चौदा शाखा व दोन विस्तारित कक्ष सुरू असल्याचे सांगून या सर्व प्रगतीत सर्व सभासद, कर्जदार व ठेवीदार त्याचबरोबर कर्मचारी वर्गाचा सिंहाचा वाटा असल्याचे सांगितले. या सहकार्याबद्दल आभार व्यक्त करून संस्थेच्या वाटचालीबाबत स्थापनेपासूनची थोडक्यात माहिती दिली. ऐनवेळी येणाऱ्या विषयावर काही सभासदांनी संस्थेच्या खरेदी केलेल्या जागेवर प्रशस्त अशी इमारत लवकरात लवकर बांधण्याची मागणी केली. काहींनी संस्थेचा निधी वाढवण्याची मागणी केली. तर संस्थेस ऑडिट वर्ग ऑडिट वर्ग या याही वर्षी अ मिळाला असून संस्थेच्या कारभाराबद्दल समाधान व्यक्त करून संस्थेची थकबाकी किरकोळ आहे, पण या वसुलीबाबतही संचालक मंडळाने ठोस पावले उचलावीत अशी मागणी केली. यानंतर संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तेजपाल मुतकाना यांनी संचालक मंडळाच्या बैठकीत चर्चा करून निर्णय घेत असल्याचे सांगितले. यावेळी ज्येष्ठ नेते धनगोंडा पाटील, देवगोंडा पाटील, अण्णासो चौले, संजय नांदणे, दिलीप पाटील एमडी, भरत इसराना, सुकुमार खवाटे, बाबुराव पाटील, राजकुमार खवाटे, संचालक सुरगोंडा पाटील, भीमगोंडा बोरगावे, तात्यासो अंकलगे, गौतम चौगले, कुमार मगदूम, भरतकुमार हाळे, श्रेयांश इंगळे, नितीन परीट, विनायक कांबळे, श्रीमती अनंतमती पाटील, सौ सुमती इंगळे, तज्ज्ञ संचालक राजगोंडा होंजे, अशोक साजने आदींसह गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे व्हाईस चेअरमन प्रकाश पुजारी यांनी तर आभार श्रीकांत पाटील यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.